भारतीय रेल्वे जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी रेल्वे व्यवस्था. रोज कोट्यवधी प्रवासी या रेल्वेवरती अवलंबून असतात आणि या विशाल नेटवर्क मागे काही काळी अशी दुःखद कथा आहे जी ऐकून मन सुन्न होतं. भारतात आजवर अनेक रेल्वे अपघात घडले, काही मानवी चुकांमुळे, काही तांत्रिक बिघाडामुळे, तर काही निसर्गाच्या लहरीपणामुळे. पण या अपघातामुळे शेकडो निष्पाप लोकांना जीव गमवावा लागला आणि हजारो लोक कायमचे अपंग झाले. चला तर मग पाहूया भारतातले आतापर्यंतचे सर्वात भयानक रेल्वे अपघात या व्हिडिओच्या माध्यमातून. 1981 साली बिहारमधील बागमती नदीवरील एक अपघात जो आजही सर्वात वाईट मानला जातो. एका रेल्वेने एका छोट्या पुलावरून जाताना नियंत्रण गमावले आणि संपूर्ण ट्रेन नदीत कोसळली. या अपघातात अंदाजे 700हून अधिक प्रवाशांचा मृत्यू झाला. अनेक मृतदेह कधीच सापडले नाही. पावसामुळे नदीला पूर आला होता आणि ट्रेनची स्पीड जरा जास्तच होती. या घटनेमुळे संपूर्ण देश हादरला होता. त्यानंतर 1995 सालच्या फिरोजाबाद रेल्वे दुर्घटनेची नोंद करावी लागेल. ही घटना उत्तर प्रदेशमधील फिरोजाबाद येथे घडली. दोन एक्सप्रेस ट्रेन एकमेकांवरती धडकल्या. पहिली ट्रेन अचानक थांबली आणि मागून आलेली दुसरी ट्रेन तिच्यावरती आदळली. या अपघातात 300 पेक्षा अधिक लोकांना जीव गमवावा लागला. अपघातानंतर काही डब्यांमध्ये अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी तासन तास लागले. 2002 साली पंजाबमध्ये लुधियानाच्या जवळ घडलेला अपघात देखील तितकाच भयावह होता. पंजाब मेल आणि फ्रंटियर मेल या दोन गाड्या एकमेकांसमोर धडकल्या आणि काही क्षणातच 150हून अधिक लोक मृत्युमुखी पडले. रेल्वेच्या वेळापत्रकातील चुकांमुळे आणि सिग्नल प्रणालीतील बिघाडामुळे अपघात झाल्याचे नंतर स्पष्ट झाले. 2005 मध्ये आंध्र प्रदेशात वेलिगोंडा रेल्वे दुर्घटना झाली. जोरदार पावसामुळे एक धरण फुटले आणि अचानक आलेल्या पुरामुळे रेल्वे रुळच वाहून गेली आणि त्यावरूनच जात होते एका ट्रेनचा अपघात झाला. ट्रेनचे अनेक डबे पाण्यात बुडाले आणि या अपघातात 110हून अधिक प्रवासी मृत्युमुखी पडले. यावेळी मदत पोहोचवण्यासाठी हेलिकॉप्टरचा देखील वापर करावा लागला. 2008 साली लुधियाना जवळ पुन्हा एक भीषण अपघात झाला. यावेळी अमृतसरहून दिल्लीकडे जाणारी एक ट्रेन एका ट्रॅक्टर ट्रॉलीवरती आदळली. ट्रॉलीमध्ये एका धार्मिक समारंभातून परतणारे लोक होते. अपघात इतका जोरदार होता की डब्यांची चक्राचूर झाली आणि 50 पेक्षा जास्त लोकांचा जीव गेला आणि अनेक जण गंभीर जखमी झाले. 2010 साली पश्चिम बंगालमधील सेंथिया स्टेशनवर एक अनपेक्षित धक्का बसला. उत्तर बंगाल एक्सप्रेसने एक लोकल ट्रेन पूर्ण वेगात धडकली. डबे एकमेकात गुंतले आणि 60हून अधिक प्रवाशांचा मृत्यू झाला. या अपघातामागे एक मानवी चूक होती, ती म्हणजे ड्रायव्हरने वेळेवरती ब्रेक लावले नाही. 2016 साली उत्तर प्रदेशातील कानपूर जवळ इंदूर पाटणा एक्सप्रेस रुळावरून घसरली. हा अपघात तांत्रिक बिघाडामुळे झाला होता. डबे एकमेकांवरती चढले आणि अनेक प्रवासी अडकले. या दुर्घटनेत 150हून अधिक लोक मरण पावले. 2023 मध्ये ओडिशातील बालासोर जिल्ह्यात झालेला रेल्वे अपघात आजवरचा सर्वात गंभीर आणि धक्कादायक अपघात होता. कोरोमंडल एक्सप्रेस, बंगळुरू हावडा सुपरफास्ट आणि एक मालगाडी या तिन्ही गाड्या एका भयंकर अपघातात सामील झाल्या. सिग्नल सिस्टीमच्या चुकांमुळे कोरोमंडल एक्सप्रेस चुकून मालगाडीच्या ट्रॅकवर घुसले. धडक इतकी जोरदार होती की काही डबे चक्क हवेत उडाले आणि त्यानंतर बंगळुरू हावडा एक्सप्रेसचे काही डबे त्यात घुसले. या दुर्घटनेत 280हून अधिक लोकांचा मृत्यू झाला तर 1000 पेक्षा अधिक लोक जखमी झाले. या सर्व अपघातांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे सुरक्षिततेकडे दुर्लक्ष म्हणजे जीवाशी खेळ. रेल्वेप्रमाणेच प्रचंड व्यवस्थेमध्ये एक छोटीशी चूक सुद्धा जीवघेणी ठरू शकते. पण या सर्व घटनांमधून भारत सरकार आणि रेल्वे प्रशासनाने शिकून अनेक सुधारणा केल्या आहेत. आज AI आधारित signal system, real time tracking आणि अपग्रेडेड रूल याचा उपयोग केला जात आहे. मात्र अजूनही बऱ्याच रिपीट. मात्र अजूनही बऱ्याच सुधारणा आवश्यक आहेत. रेल्वे अपघात केवळ एक आकडा नसतो, तर ते कुणाचं तरी घर उद्ध्वस्त होणं असतं. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.